आपल्याला पाहिजे सुशोभीकरणासाठी. तर अशा पद्धतीनं अजून आपण पुन्हा ह्या फुलोऱ्यासाठी येणारच आहे. तर अजून गणपतींचा जो काय आता सगळा सोहळा आपला जो होणार आहे, जो गणपती जे घरी येणार आहे त्यांचं आगमन आणि हे जे आपण आता त्याची आरास वगैरे हे सगळं जे करायला लागलो आहे, ते अशा पद्धतीनं हा फुलोरा हा असा आहे. कांगण्या कांगण्या म्हणायचं त्याला. त्यानंतर हे कौंडाळ आहे, कौंडाळ ही फागल म्हणतात त्याला, करटोली. त्यानंतर गोडं कारलं. असा हा फुलोरा ची आरास केली जाते आणि पारंपरिक पद्धतीनंच ही अशी आरास आपल्याकडे होते.